आणि इथे टॉस जिंकत असताना प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय तो म्हणजे रोलेगाव संघाने. आपण पाहतोय बॅटिंगसाठी सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाल्या. सागर आणि त्याच्या जोडीला आपण पाहतोय क्षितिज झालात. दोन षटकाची मॅच आपण पाहतोय. दुसऱ्या फेरीतील सामने आपल्याला पाहायला मिळत आहेत. विठ्ठल रखमाई क्रिकेट संघ गायमुख आयोजित स्वर्गीय बबन महादेव चाचले साहेब स्मृती चषक. इथे बॉल पहिल्या हवेमध्ये लॉफ्ट केला, क्षेत्ररक्षक अगदी दूरवरून होतोय, परंतु दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, धावचीतची संधी आणि सागरला मात्र माघारी परतावं लागेल. पंचांचं बोट आकाशाकडे, ओ यू टी आउट. फलंदाज मात्र माघारी परतलाय. पहिल्या विकेटचं पतन. पुढील मॅच आपण पाहतोय वाशी कोलीवाडा आणि कुंबलेगाव संघाचे कॅप्टन प्लीज आपण टॉससाठी या. आणि इथे टॉस केला जातोय. अगदी बॉल हवेमध्ये लॉफ्ट केला, जास्त काय बॉल हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, अक्रॉस the line चेंडूला खेळून काढलाय, चेंडू चाललाय फाईन लेगच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक पोहोचेल तोपर्यंत बॉलने गाठले आहे, डिक्लेअर झोन मध्ये गेलाय. एक धाव मिळेल, एका धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडेल. संघाची धावसंख्या दोन या धावसंख्येवरती जाऊन पोहोचल्या. स्कोरबोर्डचा जर विचार केला दोन धावा झाल्या, तीन चेंडू टाकल्यात आतापर्यंत पहिल्या षटकामध्ये. सीमारेषेचा जर विचार केला पाच क्षेत्ररक्षक अगदी सीमारेषेच्या लगत उभे केलेले आहेत. पुढचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय ओव्हर the wicket Sahil Mhatle आपल्याला पाहायला मिळतील. आणि इथे पहा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, योगेश घाटगे अगदी प्रयत्न केला होता. धावचीची संधी आहे, परंतु रनिंग बिटवीन the wicket अतिशय चांगला असल्यामुळे या दोन धावा जरूर मिळतील. दोन धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडेल, संघाची धावसंख्या पुढे जाईल ती म्हणजे चार या धावसंख्येवरती. आणि आदित्य पहा सलामीला आलेत, परंतु ते अजूनही नॉन स्ट्राईकला आपण पाहतोय. मंगेशने आतापर्यंत दोन बॉलचा खेळ केलाय, तीन चेंडूचा खेळ केलाय. तीन चेंडूमध्ये वैयक्तिक तीन धावांवरती खेळतायत ते. स्वर्गीय बबनजी चाचले साहेब स्मृती चषक दोन हजार सव्वीस आपण पाहतोय. अनेक दिग्गज मान्यवरांनी या स्पर्धेसाठी भेटीगाठी दिल्या. सर्वच प्रेक्षक वर्ग आपण पाहतोय, क्रिकेट रसिक मायबाप, या सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपण करूया सहर्ष स्वागत. पुढचा बॉल इथे पहा लॉफ्ट केला लॉंग ऑनच्या दिशेने, अगदी क्षेत्ररक्षक दूरवरून येतोय आणि वा एकदा जोरदार डाला झाला म्हणजे काय झेल पकडलाय. ला जवाब झेल आपण पाहतोय. दुसऱ्या विकेटचं पतन अगदी दूरवरून धावत येत असताना बॅलन्स करणं आणि तेवढा जबरदस्त असा झेल पकडला. मी तर म्हणेन क्षेत्ररक्षकाचं नाव शुभम आपण पाहतोय. शुभम डिकेने झेल पकडला. दुसऱ्या विकेटचं पतन, दोन गडी बाद झाले. टीमची धावसंख्या मात्र स्थिर राहिल्या, ती म्हणजे चार या धावसंख्येवरती. दोन षटकाचा सामना आपण पाहतोय. दोन षटकामध्ये वीस ते पंचवीस धावा करणं अपेक्षित आहे, परंतु गोलंदाजी ज्या पद्धतीने केले जाते, तिकट मारा केला जातोय, अगदी फलंदाजांना मोठे फटके मारू दिले जात नाहीयेत आणि गोलंदाज विलासकडे ती क्षमता आहे आपण पाहतोय. साहिलकडे आपण पाहतोय, साहिल मातले गोलंदाजी मार्कवरती. आधीच्या सामन्यामध्ये सुद्धा काय गोलंदाजी केली होती आणि आता क्षितिज झालेत.
क्षितिज भोगल आपण पाहतोय. आधीच्या सामन्यामध्ये सलामीला आले होते, परंतु या सामन्यामध्ये युनिट नंबर चार वरती पाठवलंय. काहीतरी वेगळी रणनीती असेल मी तर म्हणेन मालुकगाव संघाची. पुढचा बॉल इथे पहा, मोठा फटका, पुन्हा एकदा लॉफ्ट केला, शेल झेल होईल का? आणि पुन्हा एकदा फलंदाजाला माघारी परतावं लागेल. तू चल मैं आया असंच म्हणावं लागेल. एका पाठोपाठ एक गडी बाद झालाय, दोन गडी बाद झालेत आतापर्यंत आपण विचार केला. तीन गडी बाद झाल्यानंतर संघाची धावसंख्येचा जर विचार केला, चार या धावसंख्येवरती स्थिर राहिली टीम आपण पाहतोय बॅटिंग करत असताना मालुकगाव संघ. आणि पांडुरंग याने काय झेल पकडला. आधीच्याच पहिल्याच बॉलवरती ज्या पद्धतीने त्याने बॉल पकडला, उचलला, फेकला, त्यावेळी सुद्धा धावचीच्या रूपाने फलंदाजाला माघारी परतावा लागला. म्हणजे हा फिल्डिंगचा जो दर्जा आहे ना अगदी उंचावत असताना आपण पाहतोय. स्टँडर्ड पहा, अगदी रोवळेगाव संघ आपल्या गोलंदाजांनी जी गोलंदाजी करताय त्यांना साथ देत असताना आपण पाहतोय. आणि ज्यावेळी गोलंदाजांना क्षेत्ररक्षकाची साथ मिळते ना, त्यावेळी क्रिकेट मात्र चांगलं पाहायला मिळतंय. नवीन बॅटर आपण पाहतोय जिगर भोगल मैदानामध्ये आलेत युनिट नंबर पाच वरती. आणि पहिल्या षटकाचा खेळ संपला. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्येचा जर विचार केला, चार धावांवरती पोहोचले टीम बॅटिंग करत असताना मालुकगाव संघ. आणि आता सलामीला आदित्य आले होते, आदित्यला आता इथे स्ट्राईक मिळते. गोलंदाजी मार्क वरती ओमकारला आपण पाहतो इन्व्हाइट केलाय आणि त्याचा सुद्धा आपण पाहिलं दूरवरचा रनअप आहे. ओव्हर the wicket आपण पाहतोय. फुलटॉस बॉल, अगदी जुसू फुलटॉस होता, त्याला लॉफ्ट करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा अगदी दूरवरून येत असताना झेल पकडण्याची संधी निर्माण झाली होती. प्रयत्न तर फार चांगले होते, अगदी मनापासून प्रयत्न केले होते, परंतु झेल धरतीला दान झाला. रनिंग बिटवीन the wicket अतिशय चांगला असल्यामुळे दोन धावा जरूर पळून पूर्ण केल्या. दोन धावाने संघाच्या धावसंख्येमध्ये आता भर पडेल. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे सहा या धावसंख्येवरती. हे आयोजन फार दमदार आहे. इंडिया क्रिकेटच्या माध्यमातून आपण घर बसल्या सुद्धा ही स्पर्धा पाहू शकता. त्याबद्दल इंडिया क्रिकेटचे सुद्धा आपण मनापासून आभार व्यक्त करत आहोत. पुढचा बॉल इथे पहा, अगदी शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा कुठल्याही प्रकारचा संपर्क होत नाहीये. डॉट बॉलचे सांगता. आणि इथे मी तर म्हणेन मालुगाव संघाच्या का फलंदाजाला शांत ठेवलंय रोवळेगाव संघाच्या खेळाडूने. पहिल्या षटकाचा जर विचार केला, पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्या चार आणि या षटकामध्ये आतापर्यंत दोन धावा खर्च केला. धावसंख्या पोहोचली ती म्हणजे सहा या धावसंख्येवरती. अजूनही चार चेंडू शिल्लक आहेत. इथून जर दहा ते बारा धावा जोडल्या गेल्या, एक फायटिंग स्कोर नक्की उभा केला जाऊ शकतो. विहारसी क्रिकेट संघ गायमुख आयोजित स्वर्गीय बबनजी महादेव चाचले साहेब स्मृती चषक दोन हजार सव्वीस हे पहिलं पर्व आपण पाहतो. अगदी दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळालं. अगदी खोलवर पद्धतीचा बॉल, स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न, यष्टीरक्षक स्वतः चेंडू घेऊन जात असताना फलंदाजाला माघारी परतावा लागेल.
चौथ्या विकेटचं पतन होईल. चौथा गडी बाद झाला. चौथ्या गडी बाद झाल्यानंतर संघाच्या धावसंख्येचा जर विचार केला फक्त आणि फक्त सहा या धावसंख्येवरती स्थिर आहे. जे मागे बसले प्रेक्षक राजा, आपणास विनंती आहे, अगदी एसटी विकेटच्या जे मागे बसलात, विकेट किपरचे जे मागे प्रेक्षक आहेत, प्लीज आपणास रिक्वेस्ट आहे, विनंती आहे दादा, आपण प्लीज बाजूला बसा थोडासा. दादा प्लीज आपणास विनंती आहे, आपण थोडासा व्यत्यय निर्माण होतोय, थोडं बाजूला आपण बसलात तर बरं होईल, ही आपणास विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे. आणि धावसंख्येचा जर विचार केला सहा धावा झाल्यात, हरकत नाहीये. तर आपण पाहिलं सहा धावा झाल्यात आणि त्याच्यामुळे संघाच्या धावसंख्येचा जर विचार केला सहा धावा झाल्यात आणि अजून या षटकाचा तीन चेंडू शिल्लक आहेत. पुढचा बॉल ओमकार आपण पाहतोय. इथे पहा पुन्हा एकदा आणि हा नो बॉल आहे, ओव्हर स्टेपिंगचा नो बॉल आपण पाहतोय. अगदी एक धाव जरूर मिळेल संघाच्या खात्यामध्ये, एक धाव आली आहे आणि एका धावाने मात्र संघाची धावसंख्या आता पुढे पोहोचली सात या धावसंख्येवरती. जिगरकडे मात्र क्षमता आहे, जिथे जिगर मोठे फटके मारू शकतो. पुढचा बॉल फुलटॉस बॉल, सरळ बॅटने सीधी बॅट नो बॅक पास पर्यंत सरळ हातामध्ये. फ्री हिटचा बॉल असल्यामुळे इथे मात्र कोणताही जोखीम परत मिळणार नाहीये. पंचांकडे अपील केले जाते आहे. दोन धाव जरूर पूर्ण केल्यात आणि दोन धावा जरूर मिळतील. संघाची धावसंख्या जर विचार केला जाऊन पोहोचले आता नऊ या धावसंख्येवरती. अजून या षटकाचा विचार केला एक बॉल बाकी आहे, अजूनही दोन बॉलचा खेळ बाकी आहे. येणाऱ्या दोन बॉलमध्ये किती धावा जोडल्या जातील? सद्यस्थितीमध्ये जर टीमचा विचार केला नऊ धावा झाल्यात, नऊ धावा आपण पाहतोय स्कोरबोर्ड वरती लागल्यात. दोन षटकाचा सामना आपण पाहतोय. पुढचा बॉल पुन्हा एकदा चेक, इथे पुन्हा एकदा खराब बॉल आपल्याला पाहायला मिळेल.
चेक चेक आणि इथे पुन्हा एकदा अवांतर चेंडू पाहायला मिळेल. एक धाव जरूर संघाच्या खात्यामध्ये ऍड होईल. संघाची धावसंख्या पुढे पोहोचेल दहा या आकड्यावरती आपण पाहतोय. दहा धावा झाल्यात. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क करतोय ओंकार. आपण पाहतो सरळ बॅटने पुन्हा एकदा लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफचे क्षेत्ररक्षक बॉल पर्यंत पोहोचतील, परंतु झेल सोडला, धरतीला दान झालाय. Good running between the wicket आपण पाहिलं. दोन धावा जरूर संघाच्या खात्यामध्ये ऍड होतील. संघाची धावसंख्या आता पुढे पोहोचल्या बारा या धावसंख्येवरती. आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये मोठे फटके येत नाहीयेत, याचा फायदा गोलंदाजांना होतोय.
चालू झाले, बारा रन झाले.
तसेच सुरई गावचे सन्माननीय सुशीलजी जाधव साहेब यांच्या वतीनं या स्पर्धेसाठी रोख रुपये हजार रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं सुद्धा मनाच्या अंतकरणातून आभार आहे, आभार व्यक्त करत आहोत. इथे पहा पुन्हा एकदा दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट झालाय आणि काय घडतंय मैदानामध्ये. तिसरीचा प्रयत्न, परंतु धावचीतच्या रूपाने फलंदाज बाद होईल आणि दोन षटकाचा खेळ संपलाय. दोन षटकाच्या अखेरीस दोन धावांना पंच चौदा धावा झाल्यात, पंधरा धावांचं लक्ष ठेवलं गेलंय. चला स्पीडअप करा पंच, जास्त वेळ रोवळे संघ आपले बॅटर लगेच मैदानामध्ये पाठवायचे आहेत. जिगर आपले क्षेत्ररक्षण त्वरित सजवायचं आहे. पुढच्या मॅचचा टॉस उडवलाय. टॉस कोण जिंकलाय दादा? ड्रॉ उडणार आहे की डायरेक्ट लागणार आहे?
आता
त्वरित यायचं आहे मालुकगाव संघ आपण मैदानामध्ये, कारण संध्याकाळचे वेळ अगदी वेळ कोणासाठी थांबत नाहीये मित्रांनो. आपण म्हटलं तर प्रत्येकाने वेळेचं भान ठेवा. क्रिकेट हा असा खेळ आहे, अगदी फ्रंट लाईन मध्ये जास्तीत जास्त चांगलं क्रिकेट झालं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि अगदी सेमीफायनलचा जर विचार केला, पहिला संघ जो गणेश नगर आहे त्यांनी मात्र अगदी सुपर फोर मध्ये दाखल झालेत. त्याच्यानंतर जर आपण विचार केला, कोरे संघ सुद्धा सुपर फोर मध्ये दाखल झाला. आणि या सामन्यामध्ये कोणता संघ जिंकेल, कारण आपण विचार केला बारा बॉल मध्ये धावा केल्या चौदा आणि पंधरा धावांचं लक्ष ठेवलं गेलंय ते म्हणजेच रोवळे संघाच्या समोर. परंतु या संघाची सुद्धा गोलंदाजी फार जबरदस्त राहिली राहिली या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय. त्याच्यामध्ये मग आदित्य असेल, क्षितिज असेल, हा सगळ्याच गोलंदाजाने इम्प्रेस काम इम्प्रेसिव्ह कामगिरी केल्या.
चला स्पीडअप करा. पंधरा धावांचं लक्ष आहे. चौदा धावा झाल्यात, पंधरा धावा बनवायच्या आहेत ते म्हणजे रवळेगाव संघाला. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. आपण पाहतो योगेश घाडगे आणि त्यांच्या जोडीला भावेश कानसे मैदानामध्ये आलेत. चला स्पीडअप करा कुंबळेगाव मालुकगाव संघ आपण प्लीज. बारा बॉल आणि पंधरा धावांचं समीकरण आपण पाहतोय. तर इथे पहा पारितोषिकांची खैरात आपल्याला पाहायला मिळते आहे. जर रोवळे संघाच्या कोणत्या बॅटरने षटकार किंवा चौकार मारला तर प्रत्येक षटकाराला किंवा चौकाराला सुशील जाधव यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. तसेच लगातार जर लागोपाठ दोन बॉलवरती दोन षटकार मारले तर अक्षय मागवकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. म्हणजेच काय तर खेळाडूंचं मनोबल वाढवण्याचं काम केलं जात आहे. पंधरा धावांचं लक्ष. दुसऱ्या पूर्वार्धाचा खेळ संपला. उत्तरार्धामध्ये आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती आदित्य पाजने आपण पाहतोय आणि सलामीला आलेत आपण पाहतोय भावेश कानसे. पहिलाच बॉल आणि इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फाईन लेगच्या दिशेने खेळत असताना बॉल चालला डिक्लेअर झोन मध्ये, तिथे मिळेल फक्त एक सिंगल रन. एका धावेने संघाचं खातं इथे उघडलं जातोय. आपण आधीच्या सामन्यामध्ये विचार करा, बारा बॉल मध्ये तेरा धावा होताना न होताना आपण पाहिलेले आहेत. अगदी स्वतः यजमान संघ होता आणि सुनील तर स्वतःच होते फलंदाज आपण पाहतोय. आणि हे कधी ना कधी होतं, कारण क्रिकेट हा असाच खेळ आहे, इथे प्रत्येकाचा कस पणाला लागत असताना इथे सुंदर असा फटका, क्रिकेटचा मादक सौंदर्य दाखवणारा, परंतु बॉल चालला डिक्लेअर झोन मध्ये, मिळेल फक्त एक सिंगल रन्स. पुढचा बॉल पुन्हा एकदा भावेश कानसे आपण पाहतोय आणि अगदी लेग साईडला खेळत असताना पुन्हा एकदा बॉल चालला डिक्लेअर झोन मध्ये. लगातारचा तिसरा डिक्लेअर झोन मध्ये बॉल चाललाय. तीन धावा झाल्यात आणि अजूनही आपण जर विचार केला नऊ बॉल मध्ये बारा धावा करायच्या आहेत त्यामध्ये रवळेगाव संघाला. परंतु गोलंदाजी आपण पाहिलं तर चांगली होते मालुकगाव संघाच्या दरम्यान आपण पाहतोय दोन षटकाचे सामने आणि सुपर फोर मध्ये मला असं वाटतं आणि थोडासा वेळेच्या अभावामुळे आपण सुपर फोरचे सामने दहा दहा चेंडूचे खेळवणार आहोत, म्हणजे प्रत्येक षटकामागे फक्त पाच चेंडू टाकायचे आहे, त्याची नोंद असावी. पुढचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय आदित्य पाजनी या गोलंदाजाला ओव्हर the विकेटनं मारा करत असताना पंधरा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झाले. सलामीवीर बॅटर आपण पाहतो रवळेगाव संघाच्या इथे पहा अगदी स्लॉट मध्ये, परंतु एलिव्हेशनची कमी सरळ हातामध्ये सुंदर असा टिपला झेल आणि संपलाय भावेश कांसे या फलंदाजाचा खेळ. पहिल्या विकेटचं पतन. चार बॉल झाले, धावा खर्च केल्या तीन आणि फलंदाज मात्र एक बाद केलाय. म्हणजेच काय, टिट फॉर टॅट, जशास तसे उत्तर दिले जात आहे. वार केला आधीच्या षटकामध्ये आपण पाहतोय, नंतर मात्र पलटवार होताना आपण पाहतोय. आणि नवीन बॅटर मैदानामध्ये युनिट नंबर तीन वरती येत असताना डावखोरे आताच प्रेम घुलप आपण पाहतोय. आणि याही खेळाडूकडे तेच पोटेन्शियल आहे, क्षमता आहे आपण पाहतोय. आणि जर या गोलंदाजाने हॅट्रिक संपादित केली तर त्याला पाचशे रुपयाचं पारितोषिक आपण पाहतोय. सुरेश पवार पाडावे साहेब यांच्या
एकशे साठ रुपये प्रत्येक.
अगदी कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते. अगदी समालोचक आहेत, परंतु सर्व गुण संपन्नच म्हणावा लागेल. मी तर म्हणेन मनोज पाटील सर, अगदी या नवी मुंबईमध्ये असं प्रत्येकाला वाटत होतं की एवढे हिंदी अगदी प्रभुत्व असलेले समालोचक कोण आहेत, तर ते मनोज पाटील सर. अगदी सर्वांना हवा हवा असं वाटणारा आवाज आपण पाहतोय. चार बॉल टाकले, चार मध्ये धावा खर्च केला तीन, एक गडी बाद केलाय आणि पंधरा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी मैदानामध्ये युनिट नंबर तीन वरती दाखल झाले प्रेम घुलूप आपण पाहतोय. पुढचा बॉल इथे पहा, अगदी वेगाने टाकलेला बॉल, परंतु पंच आम्हाला सांगता it is the wide ball. अवांतरची धाव जरूर मिळेल, परंतु ह्या धावा थांबवाव्या लागतील, कारण आपल्याकडे आधीच आपण पाहिलं तर धावसंख्या लक्ष जो आहे फार कमी आहे आणि त्याच्यामध्ये हे अवांतर धावा तुम्हाला रोखाव्या लागतील. पंधरा धावांचं लक्ष ठेवलंय आणि त्याच्यामध्ये तुम्ही हा धावा जर रोखला तर इथून एक रंगत निर्माण होऊ शकते, इथून सुद्धा सामन्यामध्ये परत येऊ शकता. पुढचा बॉल इथे पुन्हा एकदा हवेमध्ये बॉल, झेलची संधी आणि सरळ हातामध्ये कोणतीही चुकी करणार नाहीये. फलंदाजाला माघारी परतावं लागेल. डाऊन the ground आपण पाहतो प्रेम गुलूप आल्या पावली माघारी चालल्यात. दुसऱ्या विकेटचा प्रयत्न.
हॅट्रिक आहे. तो
म्हणून सर काय हरकत नाही, फलंदाज जर देणारा द्यायला बसला तर घ्यायला काय हरकत आहे, हरकत नाहीये,
बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया.
हरकत नाहीये. चला इथे फलंदाज बाद झाले, प्रेमला माघारी पडला. भैरव पहा, अगदी आधीच्या सामन्यामध्ये जर विचार केला सलामीला आले होते, परंतु ह्या सामन्यामध्ये इनट नंबर चार वरती फलंदाजीसाठी आलेत. ही थोडीशी वेगळी रणनीती असायला पाहिजे, कारण आपण पाहिलं पंधरा धावांचं लक्ष आहे आणि त्याचा पाठलाग करताना सुरुवात थोडीशी मी म्हणेन अडखळत, थोडी संयमाची आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाल्यात चार धावा आपण पाहतोय. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. अगदी तिखट मारा मी तर म्हणेन केला, चिवट गोलंदाजी आदित्य पाजनी याची आपण पाहतोय.
इथे पहा स्विंग आणि मिस आपण पाहतोय. अगदी नाकापासून तो चेंडू निघत जात असताना यष्टीरक्षकाने कोणत्याही प्रकारची चुकी केलेली नाही आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपला आहे आणि पहिल्या षटकामध्ये दोन गडी बाद झाल्यानंतर धावसंख्या झाली आहे चार. आपण पाहतोय येणारे चेंडू सहा आणि सहा बॉल मध्ये आता करायचे आहेत अकरा. आधीच्या सामन्यामध्ये बारा बॉल मध्ये तेरा धावा झालेल्या नाही आहेत, परंतु या सामन्यामध्ये काय घडेल? सहा मध्ये अकरा बनवल्या जातील का की इथे थांबवलं जाईल? कोण जिंकणार, रोळेगाव की मालुकगाव? जरा स्पीडअप करा मालुकगाव संघ, प्लीज. आपल्याला विनंती आहे, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, त्याच्यामुळे आपण आम्हाला सहकार्य करा. सहा बॉल अकरा धावा आणि आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं सहा मध्ये आठ होताना न होताना पाहिल्यात, परंतु इथे सहा मध्ये अकरा करायच्या आहेत. अशक्य असं काही नाहीये क्रिकेटमध्ये, सहा मध्ये अकरा सुद्धा होऊ शकतात. आणि नक्कीच व्ही आर सी क्रिकेट संघ गायमुख आयोजित स्वर्गीय बबनजी चाचले साहेब आणि ह्या माणसाने अगदी प्रत्येकाला एकत्रित आणलं. अगदी तळा तालुक्याचं नेतृत्व हरपल्यासारखं सर्वांना पोरकं झाल्यासारखं वाटायला लागलं. ज्यावेळी साहेब आपल्यामधून निघून गेले ना, आणि साहेबांनी आपल्याला काय केलं, साहेबांनी आपल्या गावाला एकत्रित आणलं, आपल्या सगळ्यांना एकत्रित आणलं, समाजसेवा केली, राजकारण असलेल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या तळागाळातील प्रत्येक बांधवाला वरती आणलं आणि बॉल झाला सीमारेषा पार. चार धावांसाठी चौकार आपण पाहतोय. आणि कधीही आपण पाहिलं नेतृत्व करत असताना मोठेपणा दाखवला नाही मनाचा, आपण पाहिलं प्रेमाने सर्वांना समजून घेणारे नेतृत्व आपण पाहिलं. स्वर्गीय बबनजी महादेव चाचले साहेब आज जिल्हा परिषद आपण असेल, पंचायत समिती असेल, प्रत्येक ठिकाणी त्या नावाच्या नेतृत्वाची छाप राहिली तळा तालुक्यामध्ये आणि आज आपल्यामध्ये निघून गेल्यानंतर आज त्यांची आठवण आपल्याला क्षणाक्षणाला येते आहे. परंतु आज साहेब नसताना सुद्धा आज त्यांच्या आठवणी प्रित्यर्थ ही स्पर्धा आपण पाहतोय. आणि इथे डॉटबॉलची सांगता आपण पाहतोय, समीकरण आता बदललं आहे. येणारे चार बॉल सात धावा करायच्या आहेत. स्वर्गीय बबनजी चाचले साहेब आपण पाहतो स्मृती चषक दोन हजार सव्वीस पर्व पहिल्या पहिल्या पर्वामध्ये अगदी दमदार आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. पुढचा बॉल इथे पहा, स्विंग आणि मिस, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. आणि मी आधीच म्हटलं होतं या आधीच्या सामन्यामध्ये सहा मध्ये आठ झालेल्या नाही आहेत, तर याही सामन्यामध्ये तसं घडू शकतो, परत तुमच्याकडे ती क्षमता असायला हवी आहे. प्रयत्न केल्याने यश मिळत असतो, परंतु प्रयत्न करावे लागतो. प्रयत्न तुमचे प्रामाणिक असले पाहिजे. आणि ज्यावेळी
विकेट कीपर के बारे में भी सोचिए, एक भी बॉल मिस नहीं किया भाई. इतनी रफ्तार से गेंद आ रही, उन्होंने इतनी रफ्तार से गेंद को पकड़ा भी है भाई.
नक्कीच आणि यष्टीरक्षक सुद्धा फार, आणि इथे मात्र तोडच्या डोक्यावरून खेळत असताना बॉल ट्रॅव्हल झालाय सीमारेषाच्या बाहेर. सहा धावांसाठी षटकार आपण पाहतोय योगेश घाटगे यांच्या बॅटमधून.
आणि आता मात्र एक धावेची गरज आहे. दोन बॉल एक धावेची गरज, दोन मध्ये एक करायचे आहेत. आज षटकार फार निर्णायक राहिलाय आणि आधीच्या बॉलवरती सुद्धा याने प्रयत्न केला होता, परंतु अपयश आलं होतं. परंतु या बॉलवरती पहा, सुंदर असा फटका आपण पाहिला. योगेश गाडगेच्या बॅटमधून षटकार आलाय. आता साम-, समीकरण बदललंय, दोन बॉल मध्ये एक धाव करायची आहे. दोन बॉल एक धावेची गरज. ओव्हर the wicket आपण पाहतोय आणि इथे पहा सन्मान दिला आणि सामना हा जिंकला मी तर म्हणेन. हार्दिक हार्दिक अभिनंदन आपण पाहतोय रोळेगाव संघ, परंतु अडलक बाडलक मालुकगाव संघ आपण पाहतोय. आणि योगेश गाडगे आपण ठरला त्या मॅचचा man of the match. Please या
बोलल्याप्रमाणे त्यांनी.
योगेश, आपण या.